जय श्री गणेशा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आज आपण फा एक फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे लग्न जमत नसेल तर काय करावं. अनेकदा शिक्षण झालेलं असतं, नोकरी छान असते, रूप सौंदर्य चांगलं असतात, पण तरीही बोलणी होत नाही. काही वेळा बोलणी होतात, ठरताही ठरतातही पण मध्येच मोडतात. कुणाला मनासारखं जोडीदार मिळत नाही. अशा वेळी आईवडील खूप काळजी करत असतात. आईवडील खूप काळजी करतात, घरात चिंता वाढते, वातावरण उदास होतं. अशा वेळी श्रद्धा, भक्ती आणि योग्य उपाय केले तर देव कृपा करतो आणि लग्नाचे अडथळे दूर होतात. आज मी तुम्हाला दोन दिव्य संधीबद्दल सांगणार आहे. एक म्हणजे गणेशोत्सवात दहा दिवस आणि दुसरी दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशी. या दोन्ही काळात केलेले उपाय फारच प्रभावी असतात आणि लग्नासाठी शुभ मानले जातात. चला तर मग जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची कृपा कशी मिळवायची ते पाहूया. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, मंगलकर्ता, जिथे अडथळे असतात ते दूर करणारे आणि शुभ कार्य पूर्ण करणारा. म्हणून लग्नाच्या अडथळ्या अडथळ्यांसाठी गणपतीची पूजा फार महत्त्वाची आहे. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात रोज सकाळी गणपतीला एकवीस मोदक अर्पण करा. मोदक म्हणजे बाप्पाचा अतिशय आवडता प्रसाद आहे. त्यात गूळ आणि नारळ असतो आणि तो मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. मोदक अर्पण करताना मनापासून सांगा, बाप्पा माझं लग्न लवकर जमवा, योग्य जोडीदार भेटू द्या. यानंतर रोज एकवीस दुर्वा अर्पण करा. दुर्वा हा बाप्पाचा आवडता शृंगार आहे. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना मनात ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हणा. असं केल्याने दृष्टबाधा, पापबाधा आणि ग्रहदोष नाहीसे होतात. रोज लाल जास्वंदाचं फूल बाप्पाला द्या. लाल रंग मंगल आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. गणपतीला रोज शेंदूर लावा. शेंदूर लावल्याने सौभाग्य प्राप्त होतात आणि विवाहातील अडथळे नाहीसे होतात. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात रोज एक खास मंत्र जप करा. ओम श्री गण सौभाग्यपतये नमः. ओम श्री गण सौभाग्य गणपते नमः हा मंत्र विवाह आणि सौख्यासाठी खास मानला जातो. दररोज एकशे आठ वेळा म्हणा. यातून मनशांती मिळते आणि जोडीदार मिळण्याची शक्यता वाढते. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात शक्य असेल तर एक दिवस उपवास करा. त्या दिवशी फक्त दूध, फळं आणि प्रसाद घ्या. उपवासाने मन शुद्ध होतं आणि प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते.
आणखी एक सोपा उपाय म्हणजे एका तांब्यात तांदूळ घ्या, त्यावर गणपतीची मूर्ती ठेवून पूजा करा आणि नंतर तो तांदूळ स्वच्छ कपड्यात बांधून कपाटात ठेवा. हे हे तांदूळ सौभाग्य आणतात. रोज गणेश कथा ऐका किंवा वाचा. यामुळे नशिबात नशिबातील अडथळे दूर होतात. विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला विनंती करा बाप्पाला विनंती करा बाप्पा पुढच्या आगमनापर्यंत माझा संसार जीवन ठरवा. आता पाहूया अनंत चतुर्दशीचे उपाय. अनंत चतुर्दशी हा दिवस भगवान श्री विष्णूचा आहे. या दिवशी अनंत देवाची पूजा केली की अनंत संकट दूर होतात. पुराणात कथा येते की युधिष्ठिर महाराजाने द्रौपदीसोबत अनंत व्रत केलं होतं आणि त्यांना परत आपलं राज्य मिळालं. म्हणजे श्रद्धा असेल तर हरवलेलं नशीबही परत मिळतात. या दिवशी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे अनंत धागा बांधणे. लाल किंवा गेरू रंगाचा चौदा गाठीचा धागा पूजा चौदा गाठीचा पूजा करून स्त्रियांनी उजव्या हाताला आणि पुरुषांनी डाव्या हाताला बांधावा. या चौदा गाठी म्हणजे आयुष्यातील अडथळे आहेत आणि ते धागा बांधल्याने दूर होतात. अनंत व्रत कथा मनोभावे वाचावी किंवा ऐकावी. कथा ऐकताना मनाशी प्रार्थना करा की मला योग्य जोडीदार भेटू दे. भगवान विष्णूला पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. पिवळा रंग सौभाग्याचा आणि विवाहाचा रंग मानला जातो. एका नारळावर हळद कुंकू लावून ते विष्णूला अर्पण करा आणि नंतर तो नारळ स्वच्छ आणि नंतर तो नारळ स्वच्छ कपड्यात गुंडाळून कपाटात ठेवा. असे अकरा शुक्रवार हा उपाय केल्यास लवकर लग्न ठरतं. मुलींची मुलींनी पिवळ्या चण्याची डाळ आणि गूळ अर्पण करून पाच गुरुवार पूजा करावी. यामुळे योग्य वर मिळतो. हा खूप प्रभावी उपाय आहे. मुलांनी तुलसी वृंदावनात तुपाचा दिवा लावावा आणि खीरपुरीचा नैवेद्य द्यावा. यातून विवाहाचे अडथळे नाहीसे होतात. मंडळी, मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. एका गावात लक्ष्मी नावाची मुलगी होती. तिचं शिक्षण झालं होतं, पण लग्न काही केल्या जमत नव्हतं. आई वडील काळजीत होते. तिने गणेशोत्सवाच्या दहा दिवसात रोज बाप्पाला मोदक, दुर्वा, लाल फूल अर्पण केलं, मंत्रजप केला. विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला मनापासून प्रार्थना केली आणि अनंत चतुर्दशीला अनंत धागा बांधला. कथा ऐकली. काही महिन्यानंतरच काही महिन्यातच तिचं लग्न एका चांगल्या घरात ठरलं. आज ती संसारात सुखी आहे. यातून आपल्याला शिकायला मिळतं की श्रद्धेने भक्तीने केलेले उपाय कधी व्यर्थ जात नाहीत, ते कधीच वाया जाणार नाही. म्हणून मित्रांनो, जर लग्नात अडथळे येत असतील, बोलणी जमत नसतील, योग्य जोडीदार मिळत नसेल तर नक्कीच गणपती बाप्पाचे दहा दिवसाचे उपाय करा आणि अनंत चतुर्दशीला व्रत, धागा, कथा वाचन करा. मनापासून प्रार्थना करा, हे गणपती बाप्पा माझं विघ्न दूर करा, हे अनंत देव मला योग्य जीवनसाथी द्या. भक्ती आणि श्रद्धा असेल तर देव नक्कीच कृपा करतो. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भक्तिपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक सुंदर धार्मिक रहस्य जाणून घेऊया. तोवर जय श्री गणेशा, जय अनंतदेव. तुमचा पण जोडा राधाकृष्णासारखा असावा असे वाटत असेल तर हे संपूर्ण उपाय नक्की करा आणि अनंत चतुर्दशीला हा उपाय केल्यास तुमचं भाग्य बदलून जाणार, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.